बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी मध्यरात्री शाहूवाडी तालुक्यातील परळे निनाई इथल्या कडवी धरणाच्या शेजारी घडली. या हल्ल्यात पंच्याहत्तर वर्षाचे निनो कंक आणि सत्तर वर्षीय रुक्मिणीबाई कंक यांचा मृत्यू झाला. दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध शेतकरी दाम्पत्याचा मृत्यू झाल्याचं कळताच परिसरात खळबळ उडाली असून या दाम्पत्याच्या मृत्यूविषयी तर्कवितर्क लढवले जात आहेत.
परळी निनाई इथं निनो कंक आणि रुक्मिणीबाई कंक हे वृद्ध दाम्पत्य कडवी धरणाच्या शेजारी पत्र्याच्या शेडमध्ये राहत होतं. या शेडमध्ये त्यांचा शेळी पालनाचा व्यवसाय होता. शनिवारी अठरा ऑक्टोबर रोजी मध्यरात्रीच्या वेळी हे वृद्ध दाम्पत्य झोपलं असताना अचानक बिबट्यानं दोघांवर हल्ला केला आणि त्यांना घरापासून फरफटत नेलं. निनो आणि रुक्मिणीबाई कंक यांच्यावर हल्ला करत बिबट्यानं दोघांच्याही शरीराचे अक्षरशः लचके तोडले, तर निनो कंक यांना धरणाच्या पाण्यात फरफटत नेलं. या हल्ल्यात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. दरम्यान याबाबत आज सकाळी ग्रामस्थांना माहिती मिळाल्यानंतर शाहूवाडी वनविभाग आणि शाहूवाडी पोलीस ठाण्याला कळवण्यात आलं. शाहूवाडी वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी उज्ज्वला मगदूम आणि शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी पथकासह जाऊन घटनास्थळी पंचनामा केला. दरम्यान शाहूवाडी पोलिसांना घटनास्थळी बिबट्या सदृश प्राण्याचे ठसे आढळल्यानं हा हल्ला बिबट्याचा असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं वनविभाग आणि पोलिसांनी सांगितलं. मात्र घटनास्थळी नागरिकांमध्ये याविषयी तर्कवितर्क लढवले जात होते. रात्री उशिरा मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आले. या घटनेमुळे जंगलाशेजारी राहणाऱ्या नागरिक बिबट्याच्या दहशतीच्या छायेत आहेत.